पावसाच्या सुरुवातीलाच नाशिकरोड बस स्थानकात खड्ड्यांचे साम्राज्य झाले. बस स्थानकात ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचल्याने प्रवाशांना मार्गक्रमण करताना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच बस वाहनधारकांनाही त्याचा त्रास होतो. संबंधित विभागाने बस स्थानकातील व परिसरातील खड्डे त्वरित बुजवावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रवासी संघाच्या वतीने करण्यात आला.
चालू नाशिक रोड अ, बस स्थानकावर एवढी परिस्थिती खराब झालेली आहे. इकडं सिटी लिंकची बस येतात आणि ती महामंडळाची बस येते, लोकांना खूप त्रास होतो बसला चढायला उतरायला. पावसाळ्यामध्ये खूप खड्डे झाले. संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, जेणेकरून इकडचा जो गैरसोय आहे ते दूर व्हायला पाहिजे. त्वरित याच्यावर कारवाई करण्याचा रेल्वे प्रवासी संघ याच्यावर आंदोलन करेल.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच A M P चॅनलला सबस्क्राईब करा.